महत्वाची अपडेट हाती येते बदलापूर अत्याचार प्रकरणातली. या प्रकरणी SITचं पथक सध्या आरोपीच्या घरी पोहोचलंय. SIT टीमच्या प्रमुख आरती सिंग या आरोपीच्या घरी पोहोचल्यात. प्रमुख अधिकारी बदलापूरमध्ये दाखल झाले. चौकशीला आधीच सुरुवात झालेली आहे. IG आरती सिंग यांच्याकडे या चौकशीची जबाबदारी देण्यात आलेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये तपास सुरू होता आणि आता आरोपीच्या घरी सुद्धा या प्रकरणी तपास सुरू आहे. SITची स्थापना करण्यात आल्यानंतर लगेचच SIT कडून या प्रकरणाची चौकशी सुरू झालेली आहे आणि सध्या SITचं बदलापूरमध्ये असलेलं पथक प्रमुख आरोपी अक्षय शिंदे याच्या घरी पोहोचले. आत्ताची या तपासासंदर्भातली आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी निनाद करमरकर यांच्याकडे जाऊयात. निनाद,
कविता, खरं तर 2 दिवसांपासून बदलापूरमध्ये बाल हक्क संरक्षण आयोग असेल दिल्लीचा, त्याचप्रमाणे SIT जी सरकारनं तयार केलेली आहे ती असेल, यांची चौकशी सुरू आहे. शाळेमध्ये सगळे शिक्षक कर्मचारी यांची चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे. आणि आज दुसऱ्या दिवशी SITची जी टीम आहे IG आरती सिंग यांच्या नेतृत्वाखालची, तिनं थेट आरोपीचं जे घर आहे खरवई परिसरातलं, ज्या घराची खरं तर मंगळवारी आंदोलकांनी तोडफोड देखील केली होती, त्या घरी जाऊन पाहणी केलेली आहे. तिथे सध्या तपास सुरू आहे. आरोपी ज्या घरात राहत होता तिथे त्याच्याशी संबंधित काही पुरावे आणखी सापडतायत का, तो खरोखर तर विकृत असल्याचं सांगितलं जात आहे, त्यामुळे तसं काही तिथे मटेरियल सापडतंय का, किंवा अन्य काही बाबी तिथे तपासाला ज्या मदत करू शकतील अशा काही बाबी तिथे SIT ला सापडतायत का, यासाठी खरं तर SITचं पथक जे आहे ते आरोपीच्या घरी त्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि आज नेमकं तपासात काय होतं हे आता संध्याकाळपर्यंत समोर येणार आहे.
स्वतः आरती सिंग सुद्धा आता या आरोपीच्या घरी आहेत.
आरती सिंग काही वेळापूर्वी त्या शाळेतून निघालेले आहेत. दिवसभर आरती सिंग यांनी शाळेमध्ये या ठिकाणी काही लोकांची चौकशी केली, तपास केला, मात्र काही वेळापूर्वी ते निघालेले आहेत. एक टीम जी आहे ती पुढे या ठिकाणी आरोपीच्या घरी पोहोचलेली आहे, मात्र आरती सिंग अद्याप या ठिकाणी आलेल्या नाहीयेत. काही वेळात त्या सुद्धा या ठिकाणी येतील असं समजतंय.
तुम्ही मगाशी उल्लेख केलात की मंगळवारी जो जमाव आला होता त्यांना या घराची बऱ्यापैकी तोडफोड केली होती, या घरामध्ये घुसला होता जमाव. आता या आरोपीचे नातेवाईक जे आहेत ते या घरातच आहेत की या घरामध्ये सध्या कुणी नाहीये?
मंगळवारी ज्यावेळेस घराची तोडफोड झाली होती त्यानंतर आरोपीच्या नातेवाईकांना देखील मारहाण करण्यात आल्याचं समोर आलेलं होतं आणि त्यामुळे आरोपीचे नातेवाईक जे आहेत ते अज्ञात स्थळी निघून गेलेले होते. बुधवारी जेव्हा ही सगळी गोष्ट समोर आली त्यावेळेस या घराला कुलूप असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. संपूर्ण घराचा संपूर्ण घर जे आहे ते अस्ताव्यस्त त्या ठिकाणी पडलेलं होतं, तोडफोड करण्यात आलेली होती संपूर्ण घराची आणि आरोपीचे नातेवाईक जे आहेत ते कुठेतरी निघून गेल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलेलं होतं. आता सध्या आरोपीचे नातेवाईक जे आहेत ते या घरात राहत नाहीयेत अशी माहिती मिळते आहे. मात्र त्यांची सुद्धा SIT कडून चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. अशी सुद्धा माहिती मिळते की आज आरोपीचे जे आई वडील आहेत त्यांची आरती सिंग यांनी संबंधित शाळेमध्ये चौकशी केलेली आहे, मात्र अधिकृतरित्या याची पुष्टी होऊ शकलेली नाहीये. संध्याकाळपर्यंत जेव्हा या संपूर्ण आज दिवसभराच्या तपासाची माहिती समोर येईल त्यावेळेस या सगळ्याची पुष्टी होऊ शकेल.
निनाद, शाळेमध्ये सुद्धा चौकशी करण्यात आली, आता आरोपीच्या घरी सुद्धा चौकशी केली जाते, तपास केला जातोय. साधारण किती वेळापासून SITचं हे पथक आरोपीच्या घरी पोहोचलंय आणि चौकशी सुरू आहे?
आपण पाहिलं तर तपास जो आहे तो आज सकाळपासून सुरू आहे. SIT कालपासून या सगळ्या प्रकरणाचा तपास करते आहे. आज सुद्धा 3 ते 4 तासांपासून SITची टीम जी आहे ती या शाळेमध्ये होती आणि आता साधारण अर्ध्या तासापूर्वी ही जी SITची टीम आहे ती आरोपीच्या घराकडे जायला निघालेली होती. त्या ठिकाणी SITची टीम आता सध्या एक टीम पोहोचलेली आहे. त्यांच्यासोबत काही सिटी पोलीस देखील आहेत, त्यांच्याकडून सुद्धा या संपूर्ण घराचा तपास केला जातोय. तिथे काही सापडतंय का आरोपीशी संबंधित याचा तपास केला जातोय आणि SIT मधले जे सदस्य आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काही वेळात आरती सिंग स्वतः देखील त्या ठिकाणी जाऊ शकतात अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आरती सिंग या ठिकाणी येतील का, त्या काय तपास करतात हे सुद्धा आपल्याला लवकरच समजेल.
आज सकाळपासून टीमनं आणखीन कुठे कुठे चौकशी केली की फक्त शाळा हेच आतापर्यंतचं प्रमुख केंद्र राहिलं SITच्या चौकशीचं?
SITच्या चौकशीमध्ये आपल्याला माहिती आहे की जी पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबियांची देखील चौकशी केली गेली असेल अशी या ठिकाणी शक्यता आहे.
हा हा
मात्र त्याबाबत कुठलीही अधिकृत माहिती आतापर्यंत समोर आलेली नाही आहे.
हम्म हम्म हम्म
बाल हक्क संरक्षण आयोग जो आहे, ज्यांच्या अध्यक्ष दिल्लीवरून इथे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा काल संपूर्ण शाळेचे जे प्रिन्सिपल असतील ज्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे, शिक्षिका असतील, मावशी असतील ज्या मुलांना वॉशरूम पर्यंत घेऊन जातात त्यांची चौकशी केलेली आहे.
हा
शाळेचे ट्रस्टी देखील या ठिकाणी आलेले होते, त्यांची दिवसभर चौकशी या आयोगाच्या अध्यक्षांनी केलेली आहे. दुसरीकडे शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांची चौकशी काल दिवसभर या ठिकाणी सुरू होती. फॉरेन्सिकची एक टीम शाळेमध्ये आलेली होती, ज्यांच्याकडून सीसीटीव्ही कॅमेरे कधीपासून नेमके बंद आहेत याचा तपास या ठिकाणी करण्यात आला. त्यामुळे कालच नवीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम देखील शाळेत सुरू करण्यात आलेलं होतं आपण पाहिलं. आणि आज सुद्धा पुन्हा एकदा शाळेमध्ये जी चौकशी आहे ती करण्यात आलेली आहे शिक्षकांची आणि काही लोकांची. याच तपासाच्या अनुषंगानं जे स्वीपर्स असतात शाळेमधले, स्वच्छता कामगार असतात, त्यांची देखील चौकशी आज केली गेली आहे असं या ठिकाणी समजतंय.
हम्म.
आणि त्यामध्येच आरोपीचे आई आणि वडील देखील असण्याची या ठिकाणी शक्यता व्यक्त होते, कारण ते सुद्धा याच शाळेत काम करत होते स्वीपर म्हणून, त्यामुळे त्यांची देखील चौकशी आज केली गेली असावी अशी शक्यता आहे.
निनाद, आज जी पोलिसांकडनं एक अपडेट समजते त्या अपडेटनुसार हा जो आरोपी आहे तो या मुलींवर जवळपास 15 दिवसांपासून अत्याचार करत होता अशी एक अपडेट समोर येते. याच्या संदर्भात काही आणखीन माहिती मिळाली आहे?
खरं तर काल दिवसभराच्या तपासाचा जो अहवाल सरकारला SITनं पाठवलेला होता त्यामध्ये असं म्हटलेलं होतं की या मुलीवर 15 दिवसांपासून अत्याचार केले जात आहेत असं असू शकतं, कारण मुलीच्या प्रायव्हेट पार्ट्सला मोठी जखम झाल्याचं त्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं.
हा
आणि 15 दिवसांपासून जर तो या मुलीवरती अत्याचार करत असेल तर शाळेला ही बाब कशी समजली नाही, शाळेच्या कुठल्याच कर्मचाऱ्याच्या किंवा शिक्षकांच्या लक्षात ही गोष्ट कशी आली नाही असा सवाल त्यात विचारण्यात आलेला होता.
हम्म हम्म
आणि शाळेला या सगळ्याची उत्तरं देण्यासाठी नोटीस देण्यात आलेली होती आणि 7 दिवसामध्ये या सगळ्या प्रश्नावली जी पाठवलेली होती शाळेकडे तिचं उत्तर देण्याचं जे तिचं उत्तर देण्याची नोटीस जी आहे ती शाळेला या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि त्याच्या उत्तरादाखल आता शाळा काय उत्तर देते, शाळेचं प्रशासन काय उत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र आणखी एक कारवाई या दरम्यान काल अशी झाली की शाळेचं जे ट्रस्टी आहे ते ट्रस्टीचं बोर्ड पूर्ण या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि शाळेवरती प्रशासकाची नेमणूक काल करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म संचालक मंडळ.
संचालक मंडळ जे आहे ते बरखास्त करून तिथे काल शाळेवर प्रशासकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्या प्रशासकांमध्ये 3 सदस्यांचा समावेश आहे आणि त्यांच्याकडून आता पुढचा सगळा कारभार जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपात केला जाणार आहे.
आणखी एक प्रश्न निनाद, की या संपूर्ण प्रकरणामध्ये दोन मुली होत्या, दोन लहानग्या होत्या, चिमुकल्या होत्या, ज्यांच्यावर हा अत्याचार झाल्याची आपल्यापर्यंत माहिती आहे. जी SITची चौकशी होतीये ती या दोनही मुलींच्या बाबतीमध्ये होतीये की ज्या मुलीच्या पालकांनी तक्रार दाखल केली आहे त्या तिथून होतीये?
खरं तर या प्रकरणामध्ये सुरुवातीला 2 FIR होणं गरजेचं होतं, कारण हे 2 वेगवेगळ्या मुलींसोबत घडलेले प्रकार होते.
हा
मात्र असं समजतंय की दुसऱ्या मुलीच्या पालकांनी पोलिसांमध्ये तक्रारच केलेली नाही आणि त्यामुळे एकच हा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं हा एका गुन्ह्याचा जो तपास आहे तो सध्या सुरू आहे.
हा हा
मुख्य जो गुन्हा आहे चाइल्ड अब्यूजचा, त्याचा जो तपास आहे तो SIT कडनं सुरू आहे आणि इतर जे दंगलीचे गुन्हे आहेत त्यासाठी सिटी पोलिसांकडनं आणि क्राईम ब्रँचकडनं या ठिकाणी तपास केला जातोय.
हा हा
रेल रोकोचा तपास हा स्वतंत्रपणे रेल्वे पोलिसांकडून केला जातोय.
वेगवेगळ्या सरकारी यंत्रणा आहेत ज्या आत्ता याच्यामध्ये तपास करतात. आत्ता तुम्ही जसं सांगितलं की गुन्हा बदलापूर पोलिसांकडे नोंदवण्यात आल्यानंतर हा तपास आता SIT कडे देण्यात आलाय, त्यामुळे SIT कडनं याची चौकशी केली जाते. अर्थात SIT मध्ये महाराष्ट्र पोलिसांचा समावेश आहे. दुसरीकडे रेल्वे पोलिसांच्या अखत्यारीमध्ये असलेल्या जागेमध्ये आंदोलन करण्यात आले, त्यामुळे रेल्वे पोलीस आंदोलनाच्या बाबतीत तपास करतात आणि बदलापूर पोलिसांकडे सुद्धा आंदोलनाच्या बाबतीतला तपास आहे. पण मुख्य जो गुन्हा आहे त्याच्या बाबतीतला तपास सध्या SIT करते. SITनं शाळेमध्ये या सगळ्या संदर्भातली चौकशी केली आणि त्यानंतर SITचं पथक आता बदलापूरमधल्या आरोपीच्या घरी पोहोचलंय. या सगळ्या संदर्भातल्या, या चौकशी संदर्भातल्या आणखी अपडेट जसे आमच्यापर्यंत पोहोचतील आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊच. तुर्तास निनाद, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद.